नमस्कार. इयत्ता पहिल्या वर्गाची पहिली कविता आगबाई ढगाबाई आम्ही आता तुम्हाला विथ ऍक्शन सादर करून दाखवणार आहोत. आगबाई,
आगबाई,
ढगाबाई,
ढगाबाई,
आगबाई ढगाबाई लागली कळ,
आगबाई ढगाबाई लागली कळ,
ढगाला उन्हाची केवढी झळ,
ढगाला उन्हाची केवढी झळ,
आगबाई ढगाबाई लागली कळ,
आगबाई ढगाबाई लागली कळ,
ढगाला उन्हाची केवढी झळ,
ढगाला उन्हाची केवढी झळ,
थोडी न थोडकी लागली फार,
थोडी ना थोडकी लागली फार,
थोडी न थोडकी लागली फार,
थोडी ना थोडकी लागली फार,
डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार,
डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार,
डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार,
डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार,
आगबाई ढगाबाई लागली कळ,
आगबाई ढगाबाई लागली कळ,
ढगाला केवढी उन्हाची झळ,
ढगाला केवढी उन्हाची झळ,
वारा वारा गरा गरा सो सो सुम,
वारा वारा गोरा गोरा सो सो सुम,
वारा वारा गरा गरा सो सो सुम,
वारा वारा गोरा गोरा सो सो सुम,
ढोल्या ढोल्या ढगात ढुम ढुम ढुम,
ढोल्या ढोल्या ढगात ढुम ढुम ढुम,
वीजबाई कशी तोऱ्यात खडी,
वीजबाई कशी तोऱ्यात खडी,
वीजबाई कशी तोऱ्यात खडी,
वीजबाई कशी तोऱ्यात खडी,
आकाशाच्या पाठीवर छम छम छडी,
आकाशाच्या पाठीवर छम छम छडी,
आगबाई ढगाबाई लागली कळ,
आगबाई ढगाबाई लागली कळ,
ढगाला केवढी उन्हाची झळ,
ढगाला केवढी उन्हाची झळ,
खोल खोल जमिनीचे उघडून दार,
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 बुडबुड बेडकाची बडबड फार,
बुड बुड बेडकाची बडबड फार,
बुडबुड बेडकाची बडबड फार,
बुड बुड बेडकाची बडबड फार,
डुबायला बेडकाचा करूया तलाव,
डुबायला बेडकाचा करूया तलाव,
डुबायला बेडकाचा करूया तलाव,
डुबायला बेडकाचा करूया तलाव,
साबू बिबू नको थोडा चिखल लाव,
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 आगबाई ढगबाई लागली कळ.
आगबाई ढगाबाई लागली कळ.
ढगाला उन्हाची केवढी झळ.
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 तुमच्यासाठी एकदा क्लॅप करा. शाबाश, शाबाश, शाबाश.
शाबास, शाबास.